आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Maharashtra news 18.
या ठिकाणी मी आनंद जवंजाळ, लासुरा बुद्रुक, शेगाव तालुका येथील शेतकरी, शेतकरी पुत्र. या ठिकाणी पूर्णपणे मी उडदाची गंजी हे पेटून दिलेली आहे. या ठिकाणी अतिवृष्टीमुळे आमचं उडीद पूर्ण नष्ट झालेला आहे पावसामुळे. याकरिता शासनाने जोपर्यंत मदत करते काय नाही करत या शासनाचा प्रश्न, परंतु शेतकऱ्यावर ही अशी असंख्य अशी वेळ आली आहे की या ठिकाणी शेतकऱ्याला स्वतः की मजुरी लावता येत नाही, मजुरी देणंही शक्य नाही आहे. त्यामुळे शेतकरी आज स्वतःची गंजी हा पेटून देत आहे पेट्रोल टाकून. या ठिकाणी काही शासनानं काहीतरी या ठिकाणी धोरण करून आणि शासनानं या ठिकाणी मदत द्यावी शेतकऱ्यांना.